Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर हा फ्रायडेचा व्लॉग आहे. फ्रायडेला माझा फास्ट असतो. श्रावणी शुक्रवार मी लग्न झाल्यापासून करते, सासूबाई पण करतात, तर त्यांच्यामुळेच मी पण करते. तर आत्तापर्यंत लग्न झाल्यापासून कधीच मी श्रावणी शुक्रवार वगैरे असं सोडलं नाही आहे. जेव्हापासून करते तेव्हापासून करते आहे. पण ह्या वेळेस पहिल्यांदाच असं झालं आहे की मला हे मिळत नाही आहे, नारळ, ते जिवती देवीचा जो फोटो असतो ते मिळत नाही आहे. तर त्यामुळे ना दोन माझे शुक्रवार गेलेत. आता नेक्स्ट शुक्रवारी मी पूजा करेन, कारण की काल संध्याकाळी मला नारळ जो आहे तो मिळाला पूजा करण्यासाठी. मी मागच्या गुरुवारी मार्केटमधून आणला होता नारळ, पण तो मी जे आपलं कुलदेवीचा नारळ असतो ना देव्हाऱ्यामधला, तर तो चेंज करायचा होता म्हणून तो केला मी. ते कलश आपला रोजचा असतो ना तो, कारण तो आधीचा नारळ जो होता तो खराब झालेला आणि त्यावेळेस माझ्या लक्षातच आलं नाही दुसरा पण नारळ पूजेसाठी घ्यायचा आहे म्हणून. आणि मला मिळेल असं वाटलं पण मिळालाच नाही. आणि सूरज असते तर कुठून पण आणून दिला असता त्यांनी, पण ते गेलेत कोर्ससाठी, तर त्यामुळं मला नारळ कोणी आणून दिलाच नाही. आणि काल मला संध्याकाळी नारळ मिळाला कॉम्प्लेक्समध्ये गेल्यानंतर. पण संध्याकाळी कसं करू, रात्री मी गेले होते वॉकिंगला, गेल्यानंतर रात्री येता येता मी घेऊन आले. तर आता म्हटलं नेक्स्ट फ्रायडेला जे आहे ना ते मी हे करेन. तर इथे मी खिचडी परतून घेतली आहे आणि लाडू आल्यानंतरच व्लॉग स्टार्ट केला आहे, म्हणजे दुपारी स्टार्ट केला आहे व्लॉग मी. ती आल्यानंतरच आम्ही खिचडी परतून खात असतो दोघी पण, तोपर्यंत मी फास्टच असतो माझा. आणि मी ते सकाळचं काही शूट नाही केलं, डायरेक्ट मी दुपारीच स्टार्ट केलं आहे. तर बघा हे फ्रूट चिया सीड्स भिजत घातले होते दुधामध्ये आणि फ्रूट त्याच्यामध्ये कोणतं जे असेल घरामध्ये ते टाकून बदाम थोडेसे भिजवलेले टाकलेत आणि ते मी खाणार आता, म्हणजे मला संध्याकाळपर्यंत काही खायला लागणार नाही म्हणून. खिचडी पण जास्त खावीशी वाटत नाही, तर खिचडी आणि ते खाल्लं की मग डायरेक्ट उपवास सोडायचा रात्री असं आहे. तर इथे मी तेच सगळं प्रिपेअर करते. तर हा जो शुक्रवार आहे ना, श्रावणी शुक्रवार, तो मुलांसाठीचा उपवास असतो. म्हणजे जिवती देवीची कहाणी तुम्ही यूट्यूबवरती जर सर्च केलं तर तुम्हाला सापडेल बघा, तुम्हाला पाहायची असेल, ऐकायची असेल तर. तर ती स्टोरी जी आहे ती मी लावते पूजा करत असताना आणि उपवास करते. सध्या दोन शुक्रवार झालं तसंच करते मी. आता पुढचे शुक्रवार जे आहेत ना उरलेत, किती उरलेत माहीत नाही मला, दोन किंवा तीन असतील, तर ते मी पूजा करेन, दोन करेन शेवटचे, कारण आधीमध्ये तीनच असं नको म्हणून दोन करेन. तर ते तुम्हाला मी दाखवते. आणि ती स्टोरी आहे बघा, तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही ऐका यूट्यूबवरती. आणि ती मुलांसाठीचे आपले उपवास असतात ते, तर ते सासूबाई तर नेहमी करतात, त्यामुळे त्यांचं बघून मी पण शिकले आणि मी पण करते. तर लाडोनी आणि मी खिचडी खाल्ली इथे आणि काय फक्त खिचडीच बनवली होती बघा. आणि लाडोला सकाळी टिफिनमध्ये मी मक्के मक्याचे कणीस दिले होते उकडून, तर चाट बनवलेलं त्याचं. तर त्याचा एक कुकर आहे बस आणि तिचा टिफिन आणि सगळं बाकीचं खिचडी चहा ह्याचीच भांडी आहेत. आणि तरीसुद्धा किती भांडी झाली आहेत बघा ती. किती पण काही शॉर्टकट जेवण असो काही असो, ही भांडी एवढी कुठून पडतात ना तेच कळत नाही. खिचडी वगैरे खाऊन झाल्यानंतर मी लाडोला घेऊन थोडा वेळ झोपले होते निवांत. आणि कारण भांड्यांमधलं खरकटं वगैरे सगळं काढून ठेवलेलं. पाण्याचं तुम्हाला माहिती आहे दोन टाईम पाणी येतं, प्रॉब्लेम होतो. सकाळपासून सगळं पाण्याचं काम झालेलं असतं, तर मग दुपारच्या भांड्यांमध्ये मग पाणी पुरत नाही, त्यामुळे चार वाजता पाणी येतं ना त्यावेळेला उठून मी भांडी घासते, खरकटं सगळं काढून ठेवलेलं असतं. हा मला टायमिंग अजिबात आवडत नाही. मला असं वाटतं की बाबा भांडी वगैरे स्वच्छ करून मग झोपावं. पण सध्या पाण्याचं तुम्हाला मी सांगितलं मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा की पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आमच्या इथे चालू आहे. जोपर्यंत पाण्याचा हा जो काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत माझं असंच रुटीन असणार. त्यामुळे सध्या मी काय करते, भांडी ठेवते आणि पाणी आलं की मग एकीकडे चहा ठेवायचा आणि एकीकडे ती भांडी जी असतात ती धुवून घ्यायची. तर झोपून उठले आणि भांडी धुवत होते इथे. तर साडेचारचं टायमिंग असेल बहुतेक हे. आणि आज आता ऊन पडले त्यामुळे मी आज वॉकिंगला जाऊ शकते चार दिवसानंतर. तर चार दिवस तर गेले नाही, त्यामुळे मैत्रिणीला भेटलं भेटणं पण झालेलं नाही आहे. तर त्याच्यामुळं आज जरा जास्त वेळ मी खाली स्पेंड करणार आहे. गार्डनच्या इथे बेंचेस ठेवलेले आहेत, तर वॉकिंग झाल्यानंतर आम्ही त्या बेंचवरती बसतो, सगळ्या गप्पा वगैरे अशा गोष्टी असतात आमच्या. तर एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय झाली ना तर मग ते नाही, ती गोष्ट नाही झाली की आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तसंच झालं, चार दिवस पावसामुळे काय आमची भेट पण झाली नाही, बोलणं नाही. फोन केला होता एकदा दोनदा, पण असं बाहेर जाऊन छान राऊंड मारायचे, चक्कर मारायची अशी पूर्ण ते जो ग्राउंड आहे समोर त्याला ती सवय झाली आहे आणि ते मग चुकल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे आज जरा जास्त टाईम इथे मी स्पेंड करेन आणि जाता येताना वरती कॉम्प्लेक्सला जाऊन येईल, कारण थोडं ब्रेड वगैरे आणायचे होते तर त्याच्यासाठी जायचं आहे मला. तर आज बराच वेळ माझा तिकडे जाईल. सो म्हणून मी ना हे एवढंच शूट करेन आज. तुम्हाला वाटेल की मी सकाळी कुकर लावला होता तिच्या टिफिनच्या टायमाला आणि तो अजून का ठेवला आहे, तर ते काय झालं, दोन मक्याची कणसं होती, त्यातलं एक तिला मी स्कूलमध्ये चाट बनवून दिला आणि दुसरं जे होतं ते घरातच ठेवलेलं, तर ते थंड होतं. मग आल्यानंतर परत त्याच पाण्यामध्ये मी ते उकडणार होते, म्हणून मी कुकर तसाच ठेवला होता. आणि आता माझं किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे आणि आता बघा कि किती छान वाटते हे मस्त छान क्लीन असलेलं किचन. तर हे बघायला मला खूप आवडतं. आणि आता मी माझा चहा घेऊन जाते आणि गेले काही दिवस मी तुम्हाला माझा चहा दाखवते ना, तर तेव्हा पाऊसच असतो चहाच्या समोर, पण आज मात्र ऊन असणार आहे. ते नाही का कोजागिरीच्या वेळेस कसं चंद्र पाहतात दुधामध्ये आणि ते दूध पितात, तसं मी आता सूर्य चहामध्ये बघून तो चहा पिते बघा. <laughs> असं काहीतरी माझं असतं चालू. तर ना आज मी सगळ्या पायपुसण्या वगैरे धुतल्या होत्या घरामधल्या आणि ऊन आलं होतं तर त्यामुळं, कारण पायपुसण्या मी नेहमीच धुते, पण आत्ता ह्यामधल्या दोन दिवसांमध्ये धुतल्या नाही, कारण की ते पावसामुळे वाळणारच नव्हत्या आणि त्याच्यामुळं इतक्या काही खराब झालेल्या नव्हत्या, त्यामुळे मी धुतल्या नव्हत्या. नाहीतर मी डेली पाय पुसण्या धुतेच धुते. आणि गाडी वगैरे पुसून ठेवली होती, त्याचे कपडे वगैरे होते. तर बघा वारं वगैरे सुटलं होतं ना, त्यामुळे हे माझं एक खूप छान आहे डेकोरेशनचं आयटम. ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, हँगिंग काय असेल ते. तर ते हत्तींचं ते तुटलं आहे, आता त्याला मला जॉईंट करायचं आहे. आणि खूप सुंदर आहे ते. दारामध्ये लावले मी एंट्रन्सच्या इथे आणि ते वाऱ्याने पडलं आणि तुटलं असं झालं ते. एक हत्ती पण त्यातला निघाला, आता काय माहिती ते बसतो की नाही. तर असं ऊन पडलंय तर आज मस्त वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय आणि असं फिरायला वगैरे जायला मिळणार, त्यामुळे जरा फ्रेश पण वाटते. तर मी ना खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवायला विसरले समोर, म्हणजे गार्डन आमचं, आम्ही जिथे बसतो. मला वाटते एखाद्या व्लॉगमध्ये वगैरे दाखवलं असेल मी, पण आता माझ्या लक्षात नाही आहे दाखवले की नाही. पण तिथे कसे बेंच आहेत, कसं गार्डन आहे ते तुम्हाला दाखवेन मी. आज जर गेले, उद्याच्या व्लॉगमध्ये जर गेले तर दाखवते आम्ही कुठे बसतो, बेंच आमचा कोणता आहे, फिक्स आहे आमचा बेंच आणि आम्ही त्याच बेंचवर जाऊन बसतो. तर ती ते मी तुम्हाला दाखवते नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि गार्डन आता म्हणजे तिथे गवत वगैरे जास्त वाढायला लागले, तर काय माहिती आता पाऊस जर कंटिन्यू एक महिना चालू राहिला तर कदाचित आमचं जाणं बंद पण होईल, पण आता जोपर्यंत जातोय तोपर्यंत मी दाखवेन तुम्हाला. तर आत्ता मी गेलेली ती डायरेक्टली अंधार पडल्यावर आठ वाजता आम्ही रिटर्न येतोय घरी. कॉम्प्लेक्सला जाऊन आलो, येता येता ब्रेड वगैरे घेऊन आलो, पाणीपुरी मसाला वगैरे. तर इकडे लाईट वगैरे लावत होते, कारण की बाहेरची ट्यूबलाईट जी आहे ती बंद पडली आहे, सो ते लावायचं इथं काम चालू होतं आमच्या दारामध्ये. तर आता लाडोची मी प्रॅक्टिस घेणार, तिची इंग्लिश रेसिटेशन कॉम्पिटिशन आहे त्याची प्रॅक्टिस घेणार घरी जाऊन, आणि मग व्लॉग मी इथेच संपवते. तर भेट मी तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
No, and really if W B. If it's angry, angry, return around.